पुरुष कुठेतरी उभा राहून करू शकतो, लेडीज कुठे करू शकत नाही. एखादा गरीब आहे तर काय करणार, मग रस्त्यावरच करायचे लागते. इज्जत कोणची होती? बाईची जाते, पुरुषाची जात नाही. हे कोणी त्याला कोणी समजायला पाहिजे.
विरोध करने के बाद यही हुआ कि वो यहाँ के सांसद है, विधायक है, उनके आगे अगेंस्ट बोलने वाला कोई है ही नहीं. जो बोलता है उसका मुंह दबा दिया जाता है.
वरील नाके तो कोई बाथरूम नहीं है इस पूरे एरिया में. सब्जी बाजार के आगे तो कोई बाथरूम नहीं, बोले इस 2 किलोमीटर के एरिया में कोई बाथरूम है ही नहीं बीएमसी का. लोगों को कितनी तकलीफ वो तो समझ सकते हैं बीएमसी वाले भी.
यहाँ पे एक इधर था, एक उधर था, यहाँ पे वॉशरूम की कोई व्यवस्था नहीं है, जिससे पब्लिक को बहुत तकलीफ है. बोलेगा तो बहुत तकलीफ, खास करके आदमी जेंट्स लोग तो कहीं भी खड़े होकर कर लेते हैं, लेकिन महिला लोग को तो बहुत दिक्कत है.
पूर्वी ह्या एरियात 1 किलोमीटरच्या आतमध्ये 2 वॉशरूम होते, ते दोघंही तोडण्यात आले. त्याची पर्यायी व्यवस्था कुठल्याही पद्धतीने केलेली नाही आहे आणि जनसामान्यांचा इथे कुठलाच विचार केला गेलेला नाही आहे.
सर्वात आधी नमस्कार सर्वांना. आज आपण पांडुरंग बुटकर मार्ग ह्या रस्त्यावर आहोत. ह्या रस्त्यावर गेले 2 ते 3 वर्ष झाले सार्वजनिक शौचालय बंद करण्यात आले. इथे समस्या अशी होते की अर्जंटमध्ये एखादा एमर्जन्सी असेल, कोणत्या महिलाला म्हणा या माणसांना म्हणा, एमर्जन्सी असेल तर ह्या एकही रोडवरती वॉशरूम अवेलेबल नाही आहेत, ज्याने की कोणीही एमर्जन्सी असेल, अर्जन्सी असेल, त्यांना ते तिकडे जाता येत नाही. इथे ह्या पूर्ण रोडवरती भेटत नाही. तर इथून आपण जाणून घेऊया इथल्या लोकांची काय समस्या आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ह्याच्यावरती आपण त्यांच्याकडून नक्कीच जाणून घेऊ. सर, इथे वॉशरूम पांडुरंग बुतकर मार्ग ह्या पूर्ण रोडवरती एकही वॉशरूम नाही, तर ह्याच्याने तुमची गैरसोय होते का?
हो, इथे बाथरूम असलं पाहिजे. इथे सर्वांना प्रॉब्लेम होतो लय.
आणि इथे कधी महिला एमर्जन्सी असेल तर त्यांना ते जायलाच भेटत नाही. तर तुम्हाला काय वाटतं की एक वॉशरूम BMCनी बांधून द्यावं का?
रिटर्न बाथरूम दिलं पाहिजे.
तुमचे काय मतं असतील तर तुम्ही सांगू शकता.
नाही, एवढं काय नाही आहे, पण बाथरूम असलं पाहिजे, का की सर्वांना बुजुर्ग वयस्कर माणसांना या आमच्या सारख्या माणसांना प्रॉब्लेम सर्वांना होतो. तर इथे जिथे बाथरूम होतं तिथेच परत बाथरूम दिलं तर चांगलीच गोष्ट आहे.
म्हणजे
पहिला तिकडे होतं एक आणि या साईडला एक होतं, दोन्ही पण तोडले गेलेत. तर माझं तर मत आहे की बांधून भेटला पाहिजे.
बाथरूम किंवा शौचालय बांधल्याने एक स्वच्छतेला हात देता येईल असं होईल का, जेणे की माणसं आजूबाजूला न जाता वॉशरूममध्येच जाऊन यूज करतील, त्याने
पाहिजे का की रोजचे माणसं त्या साईडला भिंतीकडे जातात, मधुसनच्या कॉर्नरला तिकडे जाऊन जेंट्स लोकं करतात. बाकी तर लेडीजचं आपल्याला माहीत नाही आहे.
ह्याच्याने नक्की तुमची गैरसोय होत असेल. ह्याच्यावरती वॉशरूम बनलं पाहिजे असं वाटतं.
हां, बनलं पाहिजे.
यहाँ पे वॉशरूम नहीं है तो बहुत जन के लिए गैरसोई हो जाती है कि महिला हो, इंसान माणूस हो, कोणीही असू, त्यांच्यासाठी खूप गैरसोय होते. आपको बहुत यहाँ पे प्रॉब्लम होता होगा, तो आपको इधर वॉशरूम चाहिए नहीं चाहिए?
बिल्कुल चाहिए, बहुत ज़रूरी वॉशरूम चाहिए यहाँ पे। यहाँ पे बहुत गंदगी भी हो रही है, क्योंकि लोग गली गली में इधर उधर जहाँ गाड़ी खड़ी रहती है हर गली में वॉशरूम कर रहे हैं, बाथरूम भी कर देते हैं, तो यहाँ पे बहुत दिक्कत है। फेरी वाले हैं, हर लोग बिल्डिंग वाले भी ऊपर बार बार नहीं जाते हैं। यहाँ पे एक इधर था, एक उधर था, यहाँ पे वॉशरूम की कोई व्यवस्था नहीं है, जिससे पब्लिक को बहुत तकलीफ है। बोलेगा तो बहुत तकलीफ, खास करके आदमी जेंट्स लोग तो कहीं भी खड़े होकर कर लेते हैं, लेकिन महिला लोग को तो बहुत दिक्कत है।
देखो, यहाँ पे कोई भी मंदिर में आता है, महिला हो या आदमी हो, जो भी आता है, किसी को इमरजेंसी में वॉशरूम जाना होगा तो यहाँ पे आजू बाजू में कोई जगह ही नहीं है. खास करके तो महिलाओं को जाने के लिए जगह ही नहीं है. तो यहाँ पे वॉशरूम बनना चाहिए क्या? आपका क्या?
बनना चाहिए, बनना चाहिए, 100% बनना चाहिए।
ठीक है, आप क्या बोलोगे बीएमसी के लिए?
हाँ,
यहाँ पे बनना चाहिए, स्वच्छता की तरफ एक हाथ भी हो सकता है अगर उनका स्वच्छता.
ये वो बन जाएगा तो यहाँ साफ सफाई रहेगा, अच्छा रहेगा सब। गली वो सामना गली समझो कि एकदम पूरा जाने लायक भी नहीं रह गया है, तो इधर भी गंदा हो रहा है, तो बन जाएगा तो स्वच्छ रहेगा, साफ सुथरा रहेगा।
पहले यहाँ पर 2 बाथरूम था, एक यहाँ बाजू में ही था, एक जो है इसके महिंद्रा के सामने था। अभी दोनों बाथरूम तोड़ दिए, उसके बदले कुछ बनाया नहीं बीएमसी वालों ने, तोड़ तो दिया, बनाने का कहाँ पर है? जो लोग जाते थे लोग कहाँ जाएंगे अभी, उन सबको तकलीफ ही हो रही है ना। जो भाजी का धंधा लगाने वाले, टैक्सी वाले हैं, जो ड्राइवर लोग चलते रहते हैं, पब्लिक जो आम पब्लिक चल रही है, यहाँ से दीपक टाकीज तक कोई बाथरूम नहीं है, इस तरफ जो है महिंद्रा टावर के आगे चले जाओ कोई बाथरूम नहीं है, वरी नाके तक कोई बाथरूम नहीं है, इस पूरे एरिए में सब्जी बाजार के आगे तो कोई बाथरूम नहीं, बोले इस 2 किलोमीटर के एरिया में कोई बाथरूम है ही नहीं बीएमसी का। लोगों को कितनी तकलीफ वो तो समझ सकते हैं बीएमसी वाले भी।
तो यहाँ पे वॉशरूम बनना ज़रूरी है।
बहुत ज़रूरी है इसके बाथरूम यहाँ पर।
बाथरूम बनना बहुत ज़रूरी है, बट कैसा है कि जो यहाँ के बिल्डर थे ना, बिल्डर ने यहाँ के जितने भी थे पॉलिटिशियन के, उन्होंने मिस करके उन्होंने तो ऑलरेडी बाथरूम हटा दिया, बट उनके पैसे खाने की वजह से आम पब्लिक को तकलीफ तो हो रही है, पर देखने के लिए कोई आता नहीं। कहीं अपन बोल रहे हैं तो चुप करने के लिए ये सेवक वो सेवक आके खड़े हो जाते हैं, तो बोले कौन आगे?
आम जनता आके बोलना चाहिए तभी अपने को हासिल होगा, क्योंकि कोई और तो कर ही नहीं सक रहा है ना.
लेकिन बीएमसी वाले पैसे के दबाव में कुछ करने पड़े।
आम जनता ने इसका विरोध किया था। विरोध करने के बाद यही हुआ कि वो यहाँ के सांसद है, विधायक है, उनके आगे अगेंस्ट बोलने वाला कोई है ही नहीं, जो बोलता है उसका मुंह दबा दिया जाता है।
पूर्वी ह्या एरियात 1 किलोमीटरच्या आतमध्ये 2 वॉशरूम होते, ते दोघंही तोडण्यात आले. त्याची पर्याय व्यवस्था कुठल्याही पद्धतीने केलेली नाही आहे आणि जनसामान्यांचा इथे कुठलाच विचार केला गेलेला नाही आहे. स्वच्छतेसाठी अत्यावश्यक आहे आणि इथे जनरल पब्लिकला जवळपास कुठेच व्यवस्था नाही आहे, त्याच्यामुळे आजूबाजूचा परिसर खराब होतो.
इसलिए आप सब एकजुट होके बोले तो और बेहतर होगा. ये चॅनल से यही पोहोचना चाहूँगी की जे कोणी घरी बसलेत त्यांनी सुद्धा सांगा, खूप जणांची गैरसोय होते ह्या कारणामुळे. एक स्वच्छतेकडे हात म्हटलं आपण तर स्वच्छतेकडे हात म्हटलं की एक शौचालय गरजेचं आहे, जे की महिलांसाठी खूप उपयोगी ठरतं, माणसांसाठीही ठरतं, ज्याने की इथे तिथे माणसं बाहेर जाणारे ते न जाता ते शौचालयामध्ये जाऊ शकतील. एक वॉशरूम इथे नक्कीच बनवलं गेलं पाहिजे असं आमच्याकडून BMCला म्हणा या जे इथे कोणीही संकल्प जे करतात इथे त्यांच्यासाठी एक मागणी आहे आमच्या सर्वांतर्फे. तर नक्की तुम्ही याच्यावरती दखल द्याल अशीच आमची अपेक्षा आहे तुमच्याकडून. आज इथे सार्वजनिक वॉशरूम नसल्यामुळे, शौचालय नसल्यामुळे इथे तुम्हाला खूप त्रास होतो का? याचा काही त्रास आहे का?
आम्हाला असा त्रास होतो, जाणाऱ्या वाहतूक लेडीज लोक येतात इथे, डायबिटीसवाले येतात इकडे, जेंट्स लोक येतात इथे, कुठे बाथरूम आहेत का विचारतात. आम्ही बोलतो सरकारने त्यावेळी तोडून टाकले, जे पूर्वी होतं ना ते काहीच ठेवलं नाही त्या लोकांनी. मग आम्ही कुठे जाणार? धंदेवाले कुठे जाणार? जाणारे येणारे रस्त्याने जातात लेडीज लोक, त्या पण कुठे जाणार? हे गव्हर्मेंटनी पहिला करून द्यायला पाहिजे होतं. काय बोलले मी? गव्हर्मेंटनी पहिला करून द्यायला पाहिजे. गव्हर्मेंटनी तोडून टाकल्या रोडवरचे सर्व बाथरूम, जाणारे कुठे जाणार? असे जर विचारलं कोणी तर आम्ही काय त्याला उत्तर द्यायचा? आणि आम्हाला इथे ऑफिसमधनं काय काय लेडीज लोक घरून निघतात, त्यावेळी काय घरून येताना बाथरूमला जातात, तर इथे विचारतात आजूबाजूला बाथरूम आहेत का? आम्ही बोलतो बाय आमचेच वांदे करून टाकले. आणि ज्यावेळी आम्हाला सांगायला गेलो तिथे तोडते वेळी तर कोण एक माणूस आला नाही का? काहीतरी त्यांचा कानून कायदा असेल ना, म्हणून कोण पुढे आले नाही. मध्यस्थी कोण असतात? सरकारने समजायला पाहिजे. लेडीज पुरुष कुठेतरी उभा राहून करू शकतो, लेडीज कुठे करू शकत नाही. एखादा गरीब आहे तर काय करणार? मग रस्त्यावरच करायचे लागते. इज्जत कोणची होती? बाईची जाते, पुरुषाची जात नाही. हे कोणी त्याला कोणी समजायला पाहिजे. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? आपण आता इथून अख्खा दिवस बसणार, धंदेवाले लोक बाथरूम इथे आजूबाजूला कुठे आहेत? कुठेच नाही आहेत. कुठे जाणार आहे? कोणाच्या दुकानामध्ये जायचं आहे का? लोकांच्या बाथरूम असतात का? नसतात. कोणाच्या रूमवर गेलात बिल्डिंगमध्ये देतील का आपल्याला? नाही देत. मग आता कोण कसं करायचं बाथरूमचा? आम्ही किती वेळ पण आम्ही टाकले होते, कुठे टाकले होते? म्युन्सिपाल्टीमध्ये पण ऑफिसमध्ये टाकले होते अर्ज, पण कोणी कॅन्सल करून टाकले. आतल्या आत काय केलं माहिती नाही. मग आता आम्ही तरी काय करणार? त्याला उपाय हे सरकारने करून द्यायला पाहिजे. काय हे सरकारने करून द्यायला पाहिजे. आम्ही तुम्ही नाही करणार. गरिबांची बाथरूम जाणार येणार चवरणार हे त्यांना कळायला पाहिजे. पाहतीक जाणारी माणसं कुठे जाणार आहेत, कसं करणार आहेत? कामाधंद्याची माणसं सुटून येतात, कोणाकोणाला लघवीला कुठे होते डायबिटीस लोकांना तिथल्या तिथेच होते. मग रोडला पण ते कपड्यामध्ये करतात, पण इज्जत जाते, कळू शकत नाही. त्यावेळी कृपा करून ह्या लोकांनी बाथरूम इथे गोपाळनगरमध्ये होता तिथे शौचालय करून द्यायचं.
तर जशा आजी म्हटल्या, इथे अगदीच 1 ते 2 किलोमीटरमध्ये एकही वॉशरूम नाही आहे, ज्याने की खूप जणांची गैरसोयी होते. ह्याच्यावरती नक्कीच BMCने लक्ष द्यायला हवं. आणि आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही लवकरात लवकर इथे एक तरी वॉशरूम आणून ठेवा, ज्याने की इथे येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास नाही होणार. आणि तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्याल तर अजून चांगलं होईल. जशा आजी म्हटल्याच की आपल्या इथे खूप वॉशरूमचा त्रास आहे, त्यांना एक एक जण येऊन विचारतं की बाबा इथे वॉशरूम आहे का, एमर्जन्सी आहे, कोणी आजारी पेशंट असतं त्यांना वॉशरूमला जाता येत नाही. त्यासाठी नक्कीच तुम्ही दखल द्याल असं मला वाटतं. आपण इथे PB मार्ग म्हणजे पांडुरंग बुटकर मार्ग ह्या जागेवर आहोत. महिंद्रा टावरच्या समोर एक वॉशरूम होतं, गेल्या 2-3 वर्षाआधी तोडलं गेलं होतं. तर इथल्या स्थानिक लोकांना खूप त्याने त्रास होतोय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांचा त्रास कशामुळे होता, इथे पब्लिक वॉशरूम नसल्यामुळे किती पर्यायाने इथे किती लोकांना त्रास होतोय, आपण ते बघून घेऊया, त्यांच्याकडून जाणून घेऊया. इकडे पब्लिक वॉशरूम नाही आहे, तर ह्याच्याने तुमची खूप गैरसोय होते का?
होते ना, खूपच गैरसोय होते ॲक्च्युली. येणारे जाणारेसुद्धा आम्हाला काही लेडीज, महिला किंवा कोण विचारतं आम्हाला की ताई इथे वॉशरूम कुठे आहे, तर आम्हाला मी गमतीत कधी कधी म्हणते की इथून स्टेशनला जा, प्रभादेवी स्टेशनलाच तुम्हाला वॉशरूम मिळेल. तर एवढ्या डिस्टन्समध्ये वॉशरूम आहेच नाही आहे. प्लस आम्हालासुद्धा आम्ही इथे दुकानांमध्ये किंवा इथे आजूबाजूचे लोक सगळे दिवस दिवस बरोबर कंट्रोल करून असतो. प्लस आमचे हे कारागीर वगैरे त्यांचे आम्हाला वेगळे आमच्या कॉलनीमध्ये सोय करावी लागते. तर एखादं वॉशरूम इथं असेल तर बेस्टच होईल. काय सांगतो अक्षरशः इथून स्टेशनपर्यंत वॉशरूम नाही, तुम्ही इथून स्टेशनला जा एवढ्या.
नक्की, ते पण प्रभादेवी स्टेशनच्या खाली आहे ते.
आणि मला हे सांगताना खूप वाईट वाटतं कधी कधी. मी पर्सनली असं वाटतं की मी ह्या कॉलनीमध्ये राहते की त्या लेडीजला मी जाऊन माझ्या कॉलनीमध्ये नेऊ का, असं कधी कधी मला फील होत झालेलं आहे एक एक वेळा. लेडीजचे प्रॉब्लेम वेगळे असतात ना, त्या मला कळवळून सांगतात,
असं कसं म्हणजे बाहेरचे जाऊ शकतात, पण कशा लेडीजला पटकन जाता येत.
पण त्या मला कळवळून विचारतात की ताई इथे कुठे वॉशरूम आहे का? मला मग त्यांना तेवढ्या लांब जायचं सांगण्यापेक्षा असं वाटतं की त्यांची मी माझ्या कॉलनीमध्येच थोडीशी त्यांना हेल्प करू का, असं पण मला कधी कधी फील झालं आहे.
जसे हे म्हणाले, इथे 1 ते 2 किलोमीटरच्या अंतरावर एकही वॉशरूम नसल्या कारणाने इथे खूप महिला म्हणा, खूप एजेड माणसं, वयस्कर माणसं यांची खूप गैरसोय होते. नक्कीच ह्या गोष्टीकडे सुद्धा BMCने लक्ष द्यावं. मी Tejashri Biju Gaikwad, South Mumbai News, camera person Pratik Patil सोबत.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.